नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. मिळालेल्या माहितीनुसार बीड सरपंच संतोष देशमुख व परभणी सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांड विरोधात न्याय मिळवण्यासाठी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे सर्व राजकीय पक्षी, सामाजिक संघटना, सर्व धर्मीय समाजतर्फे पुणे जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जनआक्रोश मोर्चा कार काढण्यात येणार आहेत. या मोर्चाचा मार्ग लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी बीड सरपंच संतोष देशमुख यांची कन्याने सर्व नागरिकांना व्हिडिओद्वारे या मोर्चामध्ये सामील होण्याचे, न्याय व अन्यायासाठी हक्कासाठी सामील होण्याचे आवाहन केलेले आहे.
मी वैभवी संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी. त्यांची जी पूर्णपणे हत्या झाली, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आपल्याला हा न्याय मिळालाच पाहिजे. पाच जानेवारीला पुणे येथे जो मोर्चा होणार आहे तिथे आम्ही न्यायासाठी येत आहोत. तुम्ही पण मोठ्या संख्येने त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि जे आरोपी आहेत त्यांना आपल्याला कठोरात कठोर शिक्षा द्यायची आणि न्याय मिळवून द्यायचा. मी तुम्हाला एकच विनंती करते, तुम्ही पण पाच तारखेच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी राहा.